नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग अठ्ठावीस. विराजस बोलत जरी मृणालसोबत असला तरी वृंदावरही त्याचं लक्ष होतं. जिजू, माझ्यासाठी वृंदादी खूप स्पेशल आहे. मी लहान आहे माहीत आहे हे सगळं बोलायला, पण तरीही आज तुम्हाला सांगावंसं वाटत आहे. माझ्या ताईची काळजी घ्या. मृणालच्या डोळ्यात वृंदाच्या काळजीने पाणी होतं. हे रिलॅक्स, पाणी घे प्लीज, रडू नकोस. विराजस तिला असं अचानक रडताना बघून गडबडून जातो. नाही, ते थोडं असंच. मृणाल पाणी पिऊन थोडी शांत होते. जिजू, लहानपणापासूनच ताई खूप समजूतदार आहे. माझी आई जायच्या आधीपासूनच मी मावशीकडे असायची वृंदाताईमुळे. त्या सगळ्यांनीही मला त्यांची मुलगीच मानलं. आणि ताई तर तिच्या आधी माझा विचार करते. खूप जपलं आहे लहानपणापासूनच तिने मला. आजचंच घ्या ना, माझ्या ॲडमिशनसाठी तिने एक लाख रुपये कसे उभे केले मला नाही माहीत. तिला ना सांगायची खोटी की मला हे हवं आहे, ते माझ्यासमोर आणून देते. आता हेच बघा, इथे राहूनही घरची सगळी जबाबदारी सांभाळते. कधीच तिच्या तोंडूनही आलं नाही मला नाही जमत किंवा मी कसं करू. आई अप्पांच्या औषधापासून ते घर खर्च सगळं ती बघते. त्यात इकडचं रेंट, राहणं खाणंही असेलच ना, पण कधीच कसली तक्रार नसते. खूप कमी वयात सगळी जबाबदारी अंगावर घेतली आहे तिने. हौसमौज अशी नाहीच केली तिने कधी. पण आता मी खरंच खूप हॅपी आहे की तिचं तुमच्याशी लग्न होत आहे. ॲटलिस्ट आता तरी ती तुमच्यासोबत आनंदी होऊन जगू शकेल. मृणाल भावूक होत बोलते. विराजस मृणालच्या हातावर हात ठेवून तिला धीर देतो. त्याला काय बोलावं सुचतच नाही. त्यात वृंदाही समोरून येताना दिसते. तो लगेच डोळ्यातलं पाणी टिपून स्वतःला नॉर्मल करतो आणि मृणाललाही ती येत असल्याचं डोळ्यांनीच खुणावतो. निघायचं? परत लेट होईल. वृंदा त्या दोघांजवळ येत दोघांकडे बघत विचारते.
मृणाल, आपलं अजून डिझर्ट बाकी आहे हं. कोणाला नको असेल तर ठीक आहे, पण आपण खायचं हां. विराजस मुद्दाम वृंदाला चिडवण्यासाठी बोलतो. हो जिजू. मृणालही त्याला साथ देते. वृंदा गुपचूप येऊन चेअरवर बसते.
विराजस मुद्दाम फक्त दोघांसाठी डिझर्ट मागवतो. वृंदासाठी सांगतच नाही. ताई, तुला खरंच नको आहे? जीजू मला बोलले या हॉटेलची स्पेशालिटी आहे इथला डिझर्ट. मृणाल वृंदाला बोलते. नको आहे मला. वृंदा फुगून म्हणते. मृणाल, कोणीतरी रुसलं आहे का? हवं असेल डिझर्ट तर सांगायचं ना. असं रुसून बसण्यात काय पॉइंट आहे? विराजस वृंदाकडे बघत खांदे उडवतो. मला नको आहे. तितक्यात वेटर त्यांचं डिझर्ट आणून देतो. वाह जीजू, कसलं भारी दिसतंय हे. मी फ्लो फोटो क्लिक करते हां. हो, मलाही सेंड कर हां. वृंदा एका डोळ्याने हळूच त्या दोघांना बघत होती. दोघे मस्त फोटो काढून ते खायला लागतात. आहा जीजू, माइंड ब्लोईंग. मृणाल मुद्दाम तिच्या वृंदाताईला चिडवत होती. कोणीतरी एका डोळ्याने बघत आहे का गं चोरून मृणाल आपल्याला? विराजस हसत मृणालला बोलतो. हो, मलाही तसंच वाटत आहे. मृणालही त्याला साथ देत म्हणते. तुमचं झालं की या बाहेर, मी जाते. ती चिडत उठून जायला निघणार की विराजस तिचा हात पकडून तिला परत खाली बसायला लावतो. हम्म. तो एक बाईट तिच्यासमोर धरतो. वृंदा तोंड फुगवून त्याच्याकडे बघते. सॉरी. तो एका हाताने कान पकडत बोलतो. तीही हसून त्याच्या हातून तो बाईट खाते. So cute. Mrinal लगेच फोनमध्ये तो क्षण कॅप्चर करते. वृंदा बाऊल स्वतःकडे घेत खायला सुरुवात करते. ओ हॅलो, मलाही हवं आहे. विराजस वृंदाला एकटं खाताना बघून बोलतो. तुम्ही दुसरं मागवा ना, हे मला पाहिजे. वृंदा क्यूट फेस करून बोलते. असं कसं? बांटने से प्यार बढ़ता है. हो की नाही मृणाल? विराजस हसत मृणालला विचारतो. यस जीजू. मृणाल हसत डोळे मिचकावते. हं, जीजूची चमची. वृंदा तोंड वाकडं करून बोलते.
बिल पे करून मग विराजस त्या दोघींना घरी सोडतो आणि लेट झाल्याने माई आजीला कळवून फ्लॅटवर जातो. घरी गेल्यावर तो खूप उशिरापर्यंत वृंदाचाच विचार करत होता. आज तिच्यासोबत घालवलेले क्षण, मृणालने सांगितलेली गोष्ट सगळ्याचा विचार करत होता. मनाशी काहीतरी ठरवून तो झोपून जातो. दोन दिवसांनी वृंदाच्या घरचेही मुंबईला येतात. माईंनी त्यांच्या राहण्याची सोय गोकुळपासून दहा मिनिटाच्या अंतरावर केली होती. तोही बंगलाच होता, पण त्या बंगल्याचे मालक दुबईला राहायचे. माईंनी चौकशी करून त्यांची परमिशन घेऊन वृंदाच्या घरच्यांची आणि नातेवाईकांची सोय तिथे करून घेतली.
वृंदाही घरच्यांसोबत तिथेच शिफ्ट होणार होती. माईंनी ड्रायव्हरला गाडी घेऊन वृंदाच्या मदतीसाठी पाठवलं होतं. दुसऱ्या दिवशी ते सगळे साड्यांची शॉपिंग करायला निघतात. वृंदा आणि विराजससाठी माईंनी संध्याकाळी डिझायनर बोलावले होते. त्यामुळे हे दोघे थोडे निवांतच असतात. त्यांना शॉपिंगचं एवढं काही टेन्शन नव्हतं. विराजसने वेडिंग डिझायनर सोबत बोलून वृंदाच्या मदतीने मंडपाची थीम ठरवून घेतली होती. त्यामुळे त्यांनीही त्यांचं काम सुरू केलं होतं. सगळं ऑन ट्रॅक होतं. घरातलेच लोक असल्याने मानपानाचा प्रश्न नव्हता. फक्त ज्यांना आमंत्रण दिलं गेलं आहे त्यांचाच थोडा प्रश्न होता. स्वतःसाठी त्यांना साड्या घ्यायच्या होत्या. माई, शालिनी, मोठी आई, काकी, वृंदाची आई, आत्या, त्यांची सून सगळ्याजणी साड्या बघत होत्या. मृणाल घागरा घालणार होती. त्यामुळे वृंदा आणि मृणाल ते बघण्यात बिझी होत्या. त्यांची ती शॉपिंग चालू होती. विराजस मात्र ऑफिसला गेला होता. त्याची अर्जंट मीटिंग होती. ती संपल्यावर परस्पर तो येणार होता. बाबा आणि काका, आत्यांचे मिस्टर ही त्यांच्यासाठी कपडे बघत होते. मृणालची खरेदी झाल्यावर वृंदा आणि त्या परत साड्यांच्या दुकानात येतात. वृंदे, तुझ्यासाठी ही बघ की साड्या. घरी घालायला लागतील ना तुला? वृंदा, तुला हवी असेल तर बघ तू. पण बेटा साड्याच घाल असं कंपल्शन नाही हां आमचं. तू ज्यात कम्फर्टेबल असशील ते घालू शकतेस. आणि मी काय म्हणतेय, आज संध्याकाळी डिझायनर येईल. तू तुला जे हवं ड्रेस की साडी ते त्यांना सांग. ठीक आहे माई आजी. मृणाल बाळा, तुझी झाली का शॉपिंग? त्या आपुलकीने मृणालला विचारतात. जशी वृंदा तशीच त्यांना मृणालसुद्धा होती. हो माही आजी, लेहेंगा घेतला. फिटिंग आणि बघितलंस ना बेटा? हो परफेक्ट आहे. गुड. विराजसही त्याची मीटिंग संपवून आला होता. दोन तासांनी जवळजवळ बायकांची शॉपिंग झाली. वृंदाच्या बाबांनी मात्र काहीच घेतलं नव्हतं कपड्यांची किंमत बघून. बाबा, तुम्ही काय घेतलं? वृंदा त्यांच्याजवळ येत विचारते. अगं त्याने काहीच घेतलं नाही. इतके भारी भारी कपडे होते पण हा किमती बघूनच नको बोलत होता. वृंदाचे काका तिच्या बाबांची तक्रार वृंदाकडे करतात. बाबा, असं काय हो? चला माझ्यासोबत, आपण बघू. वृंदा त्यांचा हात पकडून नाराज होत बोलते. वृंदा, मी जाऊ बाबांसोबत? तुम्ही बाकीची उरलेली शॉपिंग करा, आम्ही येतो लगेच. विराजस तिची नाराजी समजून तिला अडवत बोलतो.
ओके. त्याच्या अशा आपुलकीने बोलल्याने वृंदाही मनातून सुखावते. वृंदा मग सगळ्या लेडीजसोबत बाकीची शॉपिंग करायला निघून जाते. विराजस बाबांना घेऊन मेन्स सेक्शनकडे वळतो. बाबा अजिबात संकोच करू नका. तुम्हाला जे हवं ते घ्या. तुमचा मुलगा बिल देईल. विराजस त्यांना बोलतो. विराजस, अहो नको खरंच. मी बघतो ना साधंसं काही. बाबा तरीही नकोच बोलत होते. बाबा मी आहे ना तुमच्यासोबत. तुम्ही घ्या तुम्हाला जे आवडेल ते. की मी सिलेक्ट करू तुमच्यासाठी? चालेल तुम्हाला? विराजस त्यांचं न ऐकता बोलतो. आवडेल बाळा. ते हसून त्याच्या पाठीवर थाप देतात. ठीक आहे मग. विराजस दुकानदाराला सांगून बाबांसाठी शेरवानी, जोधपुरी सूट, कुर्ता, नेहरू जॅकेट असे ड्रेसेस काढायला लावतो. त्यातला एक एक करून बाबांना घालायला लावत स्वतः त्यातला दोन ड्रेस चॉईस करून हट्टाने पॅक करून घेतो. त्यावर मॅचिंग फुटवेअरही घेतो. बाबाही त्याचं हे वागणं बघून कृतकृत्य होतात. आपली मुलगी आपण योग्य हाती देत आहोत हे समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. मुलींसाठी काही न करता आल्याची खंत आता कुठे थोडी कमी झाली होती. बाबांची शॉपिंग झाल्यावर ते सगळ्यांना जॉईन होतात. तोपर्यंत सगळ्या लेडीजची बारीकसारीक शॉपिंग चालूच होती. लेडीजची शॉपिंग कधी संपते का? जेवढं घेऊ तेवढं कमीच असतं. पण भूक लागल्याने सगळे रेस्टॉरंटकडे वळले. लंच करून परत शॉपिंग सुरू केली. संध्याकाळी डिझायनरचा जसा कॉल आला तसे सगळे घरी जाण्यासाठी निघाले.